नमस्कार.
नमस्कार.
अं, बघा मित्रांनो, अं, बीड जिल्हा, तालुका बीड या ठिकाणी आलोय आपण. तर शिवणी या ठिकाणी आलोय. तर शिवणीमध्ये कायला जोरे सरांचे मावस भाऊ आहेत आणि त्यांचे मित्र पण सोबतच आहेत. तर त्यांनी आपल्या अं, कापूस या पिकाला यांनी रिझल्ट घेतलेला आहे. तर अं, सर तुम्ही बोलू शकताय, बोला तुम्ही.
हां, नमस्कार. माझं नाव अतुल शरदराव शिंदे. मी राहणार शिवणी, तालुका जिल्हा बीड. मी माय लाईफस्टाईलचं भुवास्त्र एक एकरसाठी अं, सहा किलो एक तीन भुवास्त्र, हां, सहा किलो वापरलंय.
भुवस्त्र त्यांनी सहा किलो भुवस्त्र वापरलं मित्रांनो.
ते बी लागवडीच्या अगोदर अं, खतामध्ये अं, हां, रेगाटीला लावताना मी ते मिक्स केलेले आहे.
बर, खतामध्ये त्यांनी मिक्स केलं म्हणजे हां बर,
त्याच्यामध्ये ग्रो मॅजिक, हां, ग्रो मॅजिकचे बी तीन पुढे त्यात आम्ही मिक्स केलेले.
ग्रो मॅजिक, हां बरोबर, बर
ते आम्ही खतासहित आणि थोडं खत पेरलंय त्याच्यामध्ये.
बरोबर
रासायनिक जे खत आहे का ते थोडं पेरलंय, ते आपल्या हातात ते बसत नाही ना, ते कमी आहे, त्याच्यामुळे ते जास्त एक एकरसाठी तेवढं लागतंय, तेवढं काय आपण सेपरेट काय पेरू शकत नाही.
बरोबर, हम्म हा हा बरोबर बरोबर बरोबर
त्याच्यामुळं मिसळून आपल्याला ते पेरावं लागते.
बरोबर
त्याच्यामुळं कापसाला आ, वाढ बी चांगली झाली.
बर,
त्याच्यानंतर रानामध्ये बी असं काळोखी असल्यासारखे अं, पानाला बी वाटते.
सगळं म्हणजे काळोखी वगैरे आली.
आणि पहिलं हा पहिली बी हा नाही उंची बी चांगली ना.
उंची वगैरे तुम्हाला कशी वाटते? म्हणजे उंची बघा मित्रांनो, जवळजवळ गळ्याला उंची लागती.
आता उंचीला इतका उंची गळ्याला लागत आता इथपर्यंत लागत.
पाच पाच फुटाच्या पाच फुटाच्या
हा पाच फुटाच्या आसपास आहे
हा, आणि मेन म्हणजे तुम्हाला ह्याचं उंची वगैरे आणि पाते किती लागलेत?
ना. पाच ते पहिल्यापेक्षा जास्तच आहे. बघा हे तुम्ही दाखवतो.
पाते एक माझा एक अंदाज आहे की शंभर एक पाते असू शकतात. किती पाते असू शकतात सर?
हम्म, हे. हा, पात्यासहित असू शकत.
अं, तीस बोंड सट झालीत.
तीस बोंडाची तीस बोंडाची सेटिंग आहे मित्रांनो.
हा,
हा, सेटिंग आहे.
आणि वर एक चाळीस एक बोंड वरती इथं, म्हणजे एक सत्तर ऐंशी बोंड आहेत मित्रांनो.
सेटिंग झाली. हम्म हम्म
आणि उंची वगैरे बघा, फोटो अजून निघतोय.
हम्म.
म्हणजे एवढा इंडिया ॲग्रोचा जबरदस्त रिझल्ट आलाय. त्यांचेच एक मित्र आहे, त्यांचा पण अनुभव ऐकू. सर तुमचा अनुभव काय तुम्ही पण सांगू शकताय.
नाही, भाऊच आहेत ते आमचे, भाऊच आहेत ते. हा, दोघांचे.
हा, मी हेच पेरले ना. हे हा शेजारी प्लॉट आहे.
बघा शेजारी त्यांचा कापूस आहे, शेजारी त्यांनी वापरले.
हम्म.
तुमचा काय अनुभव म्हणजे आतापर्यंत अनुभव काय?
अनुभव चांगला आहे, कापूस एक नंबर एक आहे.
कापूस चांगला आला मित्रांनो.
हम्म.
आणि ह्याच गावातले एक शेतकरी आहेत, त्यांनी आपले प्रोडक्ट वापरले नाही, ते कापाशी बघायला आलेत. तुमचा काय अनुभव आहे सर?
कापूस ह्यो चांगला आहे ना आमचा आहे, ते लाल नाही, याला पाते हे सट झालेले आहेत, बोंड सट झालेले आहेत, आमच्याला एवढा माल धरणार नाही.
बर, माल त्यांच्या ह्याला लागलेला नाही. तर ह्यो वाण कुठला आहे सर?
हा, वाल कब कबड्डी कबड्डी
कबड्डी.
कबड्डी वाल आहे. जो वाण आहे तो कबड्डी आहे, बरोबर.
कबड्डी वान कबड्डी.
हम्म.
तर बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तुमचा अनुभव काय आहे अजून, काय वाटतं तुम्हाला?
का नाही, ह्याच्यात म्हणजे चांगलं वाटतंय, माल चांगली सेटिंग.
पाते वगैरे भरपूर लागलेत,
हा, मा गळा गळ नाही आमच्यात, असं खाली गळालेले आहेत.
पाते गळ पण नाहीये मित्रांनो. बघा म्हणजे त्यांनी आपलं प्रोडक्ट वापरलं नाही ते बघून सांगतायत.
हम्म.
म्हणजे एवढा जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे मित्रांनो कपाशीसाठी. तर अजून तुम्ही अनुभव काय सांगू शकता सर?
आणखीन अनुभव असाच प्लॉट आहे आमचा दुसरीकडे बी, त्याच्यात बी सगळा वेगळाच पडलाय तो बी.
बरोबर,
आम्ही दोघांनी तेच वापरलंय, सगळंच घेतलेले आहेत आम्ही दोघं बी. आम्ही माय लाईफस्टाईलला जोडलेलो.
ते आपले डिस्ट्रीब्युटर आहेत.
हा, डिस्ट्रीब्युटर आहे मी बी.
बरोबर
मीच यांना बी दिलेलं आहे, यांना बी वापरायला लावलंय मी स्वतः.
बरोबर
आम्ही दोघं शेतकरीच आहेत, शेतीच करतो आम्ही बी.
बरोबर.
आणि खूप चांगला रिझल्ट आहे. हे
बघा मित्रांनो, अं, आपण कपाशी पूर्ण फिरून दाखवा सर, पुढे या तुम्ही थोडं. कपाशी पूर्ण फिरून दाखवा, म्हणजे काळोखी वगैरे उंची वगैरे एवढी जबरदस्त वाढलेली आहे.
सगळा सगळा सारखा आहे.
जवळजवळ काही काही डोक्याला कपाशी लागते मित्रांनो, काही काही
हा पाच सहा फुटाची हाईट आहे
इथं
पाच सहा फुटाची उंची झालेली आहे, बघू शकताय तुम्ही.
कपाशी.
आणि काळोखी वगैरे एवढं जबरदस्त आलेली आहे. तर जोरे सरांना पण एक अं, दोन मिनिटं जोरे सरांचा पण अनुभव आहे, जोरे सर ऐकतील.
आपण इकडे उभं टाकल्यावर दिसणार नाही.
तर बघा सर, अं, तुमच्या मावस भावाला तुम्ही बोलू शकताय, काय वाटतं तुम्हाला, बोलू शकता सर तुम्ही.
नमस्कार, मी कैलास जोरे अ, खर्ड्यातला. हे आमचे अतुल शिंदे हे मावस भाऊ आहेत आणि त्यांना मी अ, सांगितलं होतं की हे प्रोडक्ट तुम्ही वापरून तर एक वेळेस बघा, त्याच्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट येतो तुम्हीच पाहताल.
कापूस जबरदस्त म्हणून आजमावितलंय मी.
तर शंभर टक्के त्यांनी माझं ऐकून अ, भुवास्त्र, ग्रो मॅजिक आणि
तिकडले लय मोठं.
असं लगेच चालू
स्टिकर वगैरे हे वापरून सगळे फवारणी वगैरे घेतल्या आणि त्यांना चांगल्या प्रकारे ह्याचा रिझल्ट आलेला आहे.
माझं तर गाडी भरून पडला आणि पाच वेळा आलं.
तर ते आता इथून पुढं सुद्धा तेच वापरणार आहेत असं आणि चांगला अनुभव आलेला आहे.
मध्ये फवारणी टाकली.
बरं, आता त्यांना आपण विचारू सर, फवारणी किती घेतल्या तुम्ही?
अं, फवारण्या आमच्या अं, आपल्या माय लाईफस्टाईलच्या औषधाच्या दोन फवारण्या घेतल्या.
दोन फवारण्या. काय काय फवारल्या त्याच्यामध्ये सोबत सर?
त्याच्यामध्ये ग्रो मॅजिक आणि माय महा माय स्प्रे एक आणि my प्रायव्हेट आणि महा महावीर एक आहे.
ग्रोमॅजिकची फवारणी, माय स्प्रे आणि M I proud, M I Veer, M I वीरची पण त्यांनी मित्रांनो फवारणी घेतली.
हा, एम I वीर एक. हा
बघा एवढं जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. अशी हो काही पाते येतं, पाते बघा किती भरपूर लागले, तीस टक्के जवळजवळ सेटिंग माल झाला जवळजवळ तीस चाळीस बॉन्डाचे सेटिंग झाले बघा मित्रांनो.
बोंडाची तीस तीस चाळीस बोंडाची सेटिंग झालेली.
ही
एका ह्याला चार चार तर सेट झालेले ते एक दोन तीन चार.
बघा ही म्हणजे पूर्ण एकदम म्हणजे एवढा बोंडात माझा आ- माझा एक अनुभव आहे सर, तुमचा अनुभव काय मला माहीत नाही. बोंड जे वाढले हे तुमचा काय अनुभव, वजन वाढेल का यावेळेस?
हा, वजन वाढत वाढ वजन कारण कसं आहे,
वजन वाढेल का नक्की? तर तुम्ही समाधानी आहेत इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून
हा हा समाधान समाधान
नाही नाही, समाधान आहे.
नक्की?
नाही, शंभर टक्के.
हा, नक्की समाधान.
तर चालतंय बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त रिझल्ट आला आपल्या इंडिया ॲग्रोचा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.